हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. गावावरून आल्याच्या नंतर एक दिवस आम्ही ठाण्याला राहिलो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी घरी जाण्यासाठी निघालो, म्हणजे संडेला. आणि ही चहा आम्ही राहुल माझ्यासाठी अशी लेमन टी बनवून देतो आता रोज, कारण त्याच्या हातची खूप छान बनते. त्याच्या हातचा चहासुद्धा खूप मस्त असतो आणि इनफॅक्ट त्याच्या हातचं पूर्ण जेवणच खूप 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 छान असतं. आणि नंतर मग संडेला मॉर्निंगला आम्ही मेगा ब्लॉक असल्याकारणाने लवकर निघालेलो, थोडंसं नऊलाच. आणि त्यानंतर घरी आलो. घरी यायला आम्हाला हार्डली सव्वा दहा वाजले असतील आणि मग थोडा नाश्ता केला आम्ही. हॅलो गाईज, तर मी आता घरी आली आहे आणि तुम्हाला दिसत असेल की मी म्हणजे आम्ही आंघोळ करूनच निघालेलो, ट्रेनने घरी आलो कारण कार पप्पांना लागते, त्यामुळे मी भरपूर ब्लॉग्स राहुल थोडंसं मार्केटला गेला होता, भाज्या वगैरे त्याने आणल्या कारण फ्रीज पूर्ण रिकामी झालेला, आम्ही गावी जायचं होतं म्हणून काहीच ठेवून नाही गेलेलो.
सांगितलं की
आणि दूध आम्ही आणलंच नाही आहे, कारण याचं रिझन एवढंच आहे की राहुल आणि मी दोघं पण आजपासून चहा बंद करतोय.
होतं. पण फर्स्ट ऑफ ऑल
तो स्वतःहून बोलतोय की मी चहा नाही पिणार आणि बाय the way गेले सहा की सात दिवस तो नाही चहा प्यायला आणि त्याच्यासुद्धा त्याच्याबरोबर मी सुद्धा चहा नाही प्यायले, त्यामुळे let see की हे किती दिवस कंटिन्यू होतं. आता राहुलने भाज्या आणल्या त्या थोड्या साफ करून घेतल्या आणि आज मी बनवणार आहे लाल माठाची भाजी. मी तुम्हाला दाखवते.
भाजी मी छान धुवून घेतली आणि सुकवत ठेवली. ऊन तर नाही आहे सध्या, पण पावसाळी वातावरण पण नाही आहे, पण खूप खूप घाण वातावरण आहे. तर आता बाकीची तयारी करते. आता आधी देवपूजा करून घेते.
लाल माटाच्या भाजीबरोबर राहुल म्हणाला की भाकरी कर, कारण मी नाचणी, ज्वारी, बाजरी आणि तांदूळ हे चार इन्ग्रेडियंट्स मिक्स करून पीठ दळून आणते. तर मी भरपूर व्लॉग्समध्ये आधीसुद्धा भाकरी दाखवली आहे, त्यामुळे मी आता रेकॉर्ड नाही केली. तर आमच्यापुरतंच भाकऱ्या करायच्या होत्या, दोघांपुरतं, पण दोन टायमाच्या करायच्या होत्या, त्यामुळे मग चार भाकऱ्या घेत केल्या मी. आणि भात वगैरे काही नव्हता. पण त्याच्यानंतर ए ए म्हणजे ॲक्च्युली सगळ्या भाकऱ्या बनवून झाल्याच्या नंतर राहुल मला बोलतो की भात डाळसुद्धा लाव म्हणून थोडासा, कारण त्याला हवा होता. तर मग मी त्याच्यासाठी थोडासा भात डाळ लावला, जेणेकरून तो मिहिरालासुद्धा भरवता येईल. तुम्ही बघू शकता माझी भाकरी गोल गोल झाली आहे आणि अशा गोल भाकऱ्या आणि मोठ्या भाकऱ्या मला खूप आवडतात आणि माझ्या भाकऱ्या आता मोठ्याच होतात. मी ट्राय म्हणजे ट्राय करते की मोठी भाकरी करायला, म्हणजे एक खाल्ली भाकरी तरी इनफ होते. किचनमध्ये जेवण करताना तुम्हालासुद्धा एवढंच गरम होतं का? कारण पाऊस येतच नाही आहे, पावसाळी वातावरण नुसतं होतं, त्याच्यामुळे अजून गरम होत जातं. आणि भाकऱ्या मी डे डिरेक्टली म्हणजे अशा चपातीच्या डब्यामध्ये नाही टाकत, आधी त्या थंड व्हायला देते बाहेर, कारण मग त्याला पाणी सुटतं आणि ऑब्व्हियसली सगळ्या बायका हेच करत असतील. मी भाकऱ्या करेपर्यंत मिहिरा तिकडे काय ना काहीतरी खातच होती, कारण दिवसभर तिचं असं आहे, दिवसभर किचनमध्ये येते, काय ना काहीतरी शोधत असते आणि हे दे ते दे, कुरमुरे दे, त्या लाह्या असतात आपल्या त्या दे.
जेवण झाल्याच्या नंतर ह्या दोघी आमच्या नेबर्स आहेत आणि हिचं नाव सोनिया आहे आणि तिची ती सासू आहे. तर त्या दोघींना मी खास करून बोलवलं कारण आम आम्हाला गोधडी शिवायची होती. म्हणजे मिहिराची जी जुने कपडे होते ते कुठेतरी फेकून देण्यापेक्षा किंवा आमच्या इथे अनाथाश्रम नाही आहे एवढं म्हणजे की लहानपणीचे कपडे द्यायचे आणि कपडे भरपूर होते. त्यामुळे मग त्या आजी आहेत त्या बोलल्या की मी त्याची गोधडी शिवून देते छानपैकी आणि मिहिराच्याच कपड्यांची गोधडी शिवून घ्यायला खूप म्हणजे चांगलं वाटलं. त्यामुळे मग मी त्यांना म्हणाली की आपण शिवूया म्हणून गोधडी. पण आरोही मात्र मध्ये खूप डिस्टर्ब करत होती. तिला असं वाटत होतं की हंतरुण आहे, त्यामुळे मी ते त्याच्यावर नाचत होती. त्यामुळे आम्ही दुपारी शिवायला घेतलेली. त्या आजींनी एका दिवसामध्ये मला गोधडी शिवून दिली. खूप छान अरेंजमेंट केली आधी त्यांनी कपड्याची, तुम्ही बघू शकता. तुम्ही सुद्धा कधी अशी म्हणजे गोधडी शिवून घेतली आहे की नाही हे मला कमेंटमध्ये कळवा.
मॅडम इथे बसलेल्या मिहिरा म्हणजे ती दुपारी झोपली, त्याच्यानंतर उठली आणि त्यानंतर गॅलरीत बसली. गॅलरीत आत्ता वाजलेच संध्याकाळचे साडेसात आणि स्टील खूप लाईट आहे, म्हणजे खूप उजेड आहे अजून पण. आणि पावसाचं कोणतंच लक्षण नाही आहे टिटवाळ्याला. आम्ही ठाण्याला चार पाच दिवस होतो तर वाटलेलं इथे पाऊस असेल, पण इथे पावसाचं कोणतंच लक्षण नाही आहे. आणि शेजारच्यांना आम्ही विचारलं, ते बोलले अजून चार पाच दिवस काय अजून झाल्यात, ऑलमोस्ट एक वीक होत येईल, पण पावसाचं कोणतंच लक्षण नाही. आम्ही घृष्णेश्वरला गेलो तेव्हा पाऊस लास्ट आला इथे. बस that's it. वातावरण तर होतं आहे पावसाचं, पण पाऊस काही येत नाही. आता तिने इथेच म्हणजे ती उठल्याबरोबर इथेच बसते संध्याकाळची. आम्ही दोघीजणी चहा प्यायला बसतो. तर आता काय आज मी काय चहा नाही प्यायली, कारण राहुलने मी जसं सकाळीच तुम्हाला म्हटलं की चहा बंद केला आहे, तर आज काय चहा नव्हता, तो थोडा मिक्स फ्रूटचा ज्यूस होता माझ्याकडे, तो घेऊन मी अशीच बसलेली. तर मॅडम उठल्या लगेच, मग तिची चेअर इथे आहेच तर त्याच्यावरती बसलेली आणि तिथेच तिने सुसू करून टाकले. तिला मी किती वेळा सांगितलं की सू झाल्यावर मला सांगत जा, तरी पण तिने इथेच केली. आणि आता सगळं गॅलरी मी परत धुवून घेते, कारण सू केलेली तिने त्यामुळे. आणि फक्त कसं इथे मॉप म्हणजे थोडंसं पाणी टाकलं आणि थोडंसं क्लीन केलं की लगेच क्लीन होऊन जातं. फक्त पाणीच वाईप वाईप करावं लागतं, that's it. खूप छान हवा सुटली आहे, पण तुम्हाला हवेचा आवाज येत असेल की नाही I don't know.
संध्याकाळी असंच जेवण झाल्याच्या नंतर टाइमपास म्हणून कौस्तुकी डान्स करत होती, त्यामुळे तिकडे आम्ही बसलेलो. आमच्या ज्या नेबर्स आहेत ही, त्यानंतर अजून निधी आहे, दोघींनासुद्धा डान्सची खूप आवड आहे आणि ते असंच रँडमली डान्स करतच असतात. त्यानंतर घरी आल्याच्या नंतर थोडं म्हणजे मी गावावरून जे सामान आणलेलं, कपडे नेलेले ते सगळे वॉशिंग मशीनमधून धुवून घेतलेले. त्यामुळे मग आता सर्व काही वरती स्टोअर करून देते, कारण इथे माझ्याकडे वॉलड्रॉप नाही आहे. त्यामुळे मला अशा ह्याच्या बॉक्समध्ये कपडे ठेवावे लागतात. आणि हे सुद्धा जे बॉक्स आहेत ते मी मीशोवरनंच ऑर्डर केले. तुम्ही बघू शकता माझे सगळे कपडे एका ह्याच्यामध्ये किती कपडे राहून जातात. आणि मिहिरा हे सगळं करताना माझे म्हणजे दुसरं जे बॉक्स होता त्याच्यातून सगळे कपडे काढत होती आणि मला देत होती एक एक करून, कारण तिला असं विस्कटायला किंवा भांडी वगैरे काढायला सर्व भरपूर आवडतं.
आणि ही जी छत्री आहे ती आम्ही ठाण्यावरून खास मिहिरासाठी घेतली. मला ऑलमोस्ट ही दीडशेला पडली आणि एकशे ऐंशीची मी बार्गेन करून घेतली. आणि गोधडी थोडीशी बाकी आहे, तर त्या आजी बोलल्या मी उद्या शिवून देते तुला. रात्री असंच राऊंड मारायला आम्ही खाली गेलो. तुम्ही बघू शकता मिहिरा, त्या दिवशी मी आजोबांसोबत तिला बस बसलेलं दाखवलं, तसंच ती बसते. राहुलला सुद्धा पकडून अशीच बसते ती. कधी कधी तिचा मूड नसेल तर ती उभी राहते. आणि रिटर्न जेव्हा बिल्डिंग खाली आलो तेव्हा आरोही होती खेळत, मग तिच्यासोबत थोडंसं खेळलो. आमचा दिवस तर छान स्पेंड झाला. गाईज, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि thank you so much for watching. Take care, bye bye.